मित्रासोबत कुरकुरे खात बसलेल्या एका सोळा वर्षीय मुलावर सहा जणांच्या टोळक्याने चाकूने केलेल्या जीवघेण्या हल्ल्याने संपूर्ण नाशिक रोड परिसर हादरला होता. मात्र या थरारानंतर उपनगर पोलिसांनी दाखवलेल्या अभूतपूर्व कार्यतत्परतेमुळे केवळ चोवीस तासातच पाच अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेण्यात आलं होतं. आता या प्रकरणातील फरार असलेला मुख्य आरोपी ओजस सुकेणकर यालाही पोलिसांनी शिताफीने अटक केली असून या गुन्ह्यातील सर्व सहा आरोपी आता पोलिसांच्या ताब्यात आहेत. या शंभर टक्के यशस्वी कारवाईमुळे परिसरातील भीतीचे वातावरण पूर्णपणे निवळले असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे.
गायकवाड आणि सुकेनकर इथं जे आहे ते त्या पाच सहा मुलांनी मिळून ते एका मुलाला मारहाण करून त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला. त्यामुळं आमची विनंती आहे का बुवा कोणी असं कृत्य करू नये आणि आम्ही प्रत्येकाला बुवा हे पोलीस निरीक्षक साहेबांच्या आवाहन करतो का बुवा कोणी असं कृत्य करू नये, आपापल्या पालकावर मुलांवर त्यांनी लक्ष देऊन ही गोष्ट टाळावी, त्याकरता बुवा आम्ही विनंती करतो. आणि नाशिक जिल्हा हा कायद्याचा बालेकिल्ला आहे आणि तो राहणारच कायमस्वरूपी, ही आमची सगळ्यांना पालकांना नम्र विनंती.
दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी दुपारची वेळ नारायण बापू नगर येथील रेड स्टोन हॉटेलच्या मागच्या शांत परिसरात निमोद सचिन जाधव वय वर्ष सोळा हा आपल्या मित्र सत्यम सिंग याच्यासोबत बसून कुरकुरे खात होता. मैत्रीच्या निरागस गप्पा रंगत आल्या होत्या, पण त्यांचा हा आनंद क्षणात नाहीसा झाला. तिथे अचानक सुमित उर्फ सोनू गायकवाड, आर्यन उर्फ लकी गवारे, अनिकेत विटकर, प्रथमेश केदारे, वैभव जाधव उर्फ पेन्या आणि ओजस सुकेनकर हे त्यांचे तोंड ओळखीचे तरुण आले. काही कळण्याच्या आतच त्यांनी निमोद आणि सत्यमला शिवीगाळ करत मारहाण करण्यास सुरुवात केली. पाहता पाहता वादाचे रूपांतर क्रूर हल्ल्यात झालं. मुख्य आरोपी ओजस सुकेनकर याने आपल्याजवळील चाकू काढून निमोदच्या उजव्या आणि डाव्या पायाच्या गुडघ्यावर सपासप वार केले. इतक्यावरच तो थांबला नाही, तर त्याने निमोदच्या छातीत डाव्या बाजूला चाकू खुपसून त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या निमोदचा आक्रोश आणि हल्लेखोरांची दहशत यामुळे परिसरात एकच खळबळ माजली. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पथक घटनास्थळी दाखल झालं. जखमी निमोदने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तात्काळ गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव दोन नुसार खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल केलाय.
दाखल अधिकारी पी एस I Sonawane यांनी प्राथमिक प्रक्रिया पूर्ण करताच तपास अधिकारी पी एस I Pawara यांनी तपासाची सूत्रे हाती घेतली आहे. आरोपींची ओळख पटताच पोलिसांनी क्षणाचाही विलंब न लावता विविध पथके रवाना केली आणि अवघ्या चोवीस तासाच्या आत पाच अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलंय. त्यानंतर फरार असलेल्या मुख्य आरोपी ओजस सुकेणकर याचाही कसून शोध घेत पोलिसांनी त्यालाही बेड्या ठोकल्या.
नगर पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक बावीस अकरा पंचवीस रोजी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान ऑल क्लिअर हॉस्पिटल नारायण बापूनगर येथे अ, फिर्यादी नामे निबोध सचिन जाधव, वय सतरा वर्ष, या मुलाला त्याच्या ओळखीतील पाच मुलांनी चाकूने त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. त्याबाबत अ, उपनगर पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा पाचशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस एस कलम एकशे नऊ प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्यातील जे अल्पवयीन मुलं आहेत, अ, पाच मुलं, त्यांना आम्ही वेळेत ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.